पनवेल महापालिका हद्दीतील पनवेल, नवीन पनवेल, कामोठे, कळंबोली, खारघर, तळोजा, - नावडे सह विविध परिसरात बेकायदा आठवडा बाजार लावण्याचे पेट सुटले असून आम्ही प्रकल्पग्रस्त गाववाले असे सांगून आठवडा बाजारातून आर्थिक वसुली करणारी टोळी सक्रिय आहे. अर्थात या लूटमारीत पनवेल महापालिकेचे वॉर्ड ऑफिसर देखील सामील असून त्यांनाही या आर्थिक वसुलीचा वाटा मिळत आहे. पनवेल महापालिकेला नुकतेच नवीन आयुक्त मंगेश चितळे मिळाले असून त्यांच्यासमोर या अनधिकृत आठवडा बाजारांचे एक आव्हान आहे. टपऱ्या तोडणाऱ्या वॉर्ड ऑफिसर यांना आयुक्त मंगेश चितळे हे अनधिकृत आठवडा बाजार बंद करण्याचे आदेश देणार का असा सवाल उपस्थित होत आहे. दरम्यान या आठवडा बाजारांवर कायमची बंदी आणावी अशी मागणी नागरिक करत आहेत.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.